नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. जसं की मी म्हणजे सांगितलेलंच आहे की मागच्या व्हिडिओमध्ये पण, तर एक दोन महिने मिळून मी जे काही बनवलेले युजफुल content असते ते तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. तसेच मी या अगोदर पण आधीचे जे युजफुल बनवलेले content आहे ते दाखवलेले आहेत अगोदरच्या व्हिडिओमध्ये, आणि त्यावरती आलेले कमेंट पण मी शेवटी त्यांचे आन्सर करणार आहे. म्हणजे तुमचे काही प्रश्न आहेत बॅग संदर्भात तर त्याचे पण कमेंट घेणार आहे मी नंतर, आणि शेवटी त्याचे उत्तर पण देणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढ्या महिनाभरामध्ये जेवढे काही content बनवलेले आहेत युजफुल ते मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत नवीन जोडल्या गेलेल्या आहेत त्या ताईंना माहीत नसतं आणि मग तेच तेच रिक्वेस्ट येते मला, मग त्यामुळे म्हटलं चला दाखवत जाते मी असं अधूनमधून, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येते थोडीफार की कशी बनवायची बॅग किंवा मग कोणकोणत्या आयडिया आपण घर बसल्या बनवू शकतो किंवा सेल करू शकतो आणि दोन पैसे कमवू शकतो, ही तुम्हाला पण आयडिया यावी. तर चला आता मी सुरुवात करते. सर्वात अगोदर हे विदाऊट झिपरचं स्टोरेज बॅग आहे. म्हणजे मी या अगोदर झिपरचे पण दाखवलेले आहेत आणि विदाऊट झिपरचे पण दाखवलेले आहेत, तरी पण वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि बघा याच्यामध्ये मी गोणीचा वापर केला आणि इकडनं आपण झिप नाही वापरलेली, फक्त इथेच आपण वेलक्रूचा वापर केला. यामध्ये तुम्ही ब्लँकेट ठेवू शकता, साड्या ठेवू शकता, कपडे ठेवू शकता. क्लॉथ ऑर्गनायझर म्हणूनच मी हे बनवून दाखवलेलं आहे. तर याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या youtube channel varsha fashion already upload आहे. बघा मी याच्यामध्ये ब्लँकेट ठेवलेला आहे, म्हणजे दोन ब्लँकेट ठेवलेले आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये कपडे पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दिवाणमध्ये बेडमध्ये वगैरे कपडे ठेवायचे असतील एक्स्ट्राचे तर त्यासाठी पण वापर करू शकता. आणि त्याचबरोबर मी ब्लँकेट कव्हर झिपरवाला पण दाखवलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने मी त्याची कटिंग स्टिचिंग दाखवतच असते. त्यानंतर मैत्रिणींनो, मी एक आठवडी बाजारसाठी पिशवी दाखवली होती. बघा ही मला रिक्वेस्ट होती की आतमध्ये वेगवेगळ्या कप्प्यांची म्हणा वेगवेगळ्या पॉकेटची पिशवी दाखवा म्हणून आठवडी बाजारसाठी, कारण की निवडायला खूप वेळ जातो म्हणून. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने आपण आतमध्ये छोटे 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 म्हणण्यापेक्षा खूप मोठे मोठे पॉकेट आहेत हे, एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा पॉकेट आहे आतमध्ये, आणि मेन पॉकेट जे आहे ते सातवं पॉकेट आहे. अशा पद्धतीची आपली ही जी आठवडी बाजारासाठी पिशवी आहे ती मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. स्क्रीनवरती मी तुम्हाला याचा फोटो पण टाकते. बाजार ठेवल्याच्या नंतर पूर्ण आठवड्याभराचा आपला बाजार यामध्ये बसणार आहे. अशा पद्धतीची आपली आठवडी बाजारासाठीची पिशवी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आणि मैत्रिणींनो, जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड केला होता या बॅगचा, म्हणजे आठवडी बाजारसाठी पिशवीचा कटिंग स्टिचिंगचा, तर अक्षरशः मिस्टरांनी मला फोन करून सांगितलं की त्यांच्या साहेबांच्या ज्या आई आहेत त्या वयस्कर आहेत आणि त्या पण माझे व्हिडिओ बघतात, म्हणजे varsha fashion या चॅनलचे सगळेच बघतात, त्यांनी सबस्क्राईब पण करून ठेवलं आहे, त्यांना पण प्रचंड आवड आहे. तर त्यांनी अक्षरशः मला थांबून सांगितलं म्हणे काल जे व्हिडिओ बनवला होता तो खूप छान होता, तर त्यांना माझ्याशी बोलायचे अशी त्यांनी इच्छा पण व्यक्त केली. तर मला खूप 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 आनंद झाला, कारण की ते एवढ्या मोठ्या घरातले असून ते माझे व्हिडिओ बघतात आणि अक्षरशः त्यांनी मिस्टरांकडे कौतुक केलं माझं. तर याहून म्हणजे मला असं वाटतं की माझ्या कामाची पोच पावतीच मिळाली. आणि खरंच तुमच्या पण आपल्या चॅनलसोबत पण अशा बऱ्याचशा ताई जोडल्या गेलेल्या आहेत ज्या म्हणजे वयस्कर तर आहेतच, पण अक्षरशः ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही त्या पण आवड म्हणून माझे व्हिडिओ बघतात, तर मला खूप भारी वाटतं. म्हणजे ज्या कामाला अगोदर लोक कमी समजत होते किंवा नावं ठेवत होते त्या कामाचं जेव्हा कौतुक होतं ना तेव्हा खरंच खूप आनंद होतो. कारण की बघा शिलाई काम, टेलर काम याला म्हणजे कमी लेखतात किंवा कमी समजतात आणि आपण घर बसल्या काहीतरी करू शकतो हे आपण करून दाखवायचं त्या लोकांना जे आपल्याला नाव ठेवतं ना त्यांच्या, म्हणजे खरं आहे ना त्यांना करून दाखवायचं, तेव्हाच त्यांना त्या कामाची किंमत कळते किंवा आपलं पण कौतुक होतं. आणि या कौतुकामध्ये मी काय वाहवत जाणार नाही, कारण की आपण आपलं काम आहे ते करत राहायचं. आपण काय कुणासाठी दाखव दिखावा म्हणून नाही करत आहे, आपल्याला दोन पैसे मिळावे यासाठी आपण काम करत असतो. त्यामुळं सातत्याने आणि जिद्दीने प्रयत्न करतच राहायचे. जरी तुम्हाला कोणी नावं ठेवत असेल तर मी सांगते, कारण की चांगल्या गोष्टीला हा विरोध होत असतो. आपण काही असं दाखवत नाही की यातून कुणाचं काही नुकसान होतंय किंवा आपल्यामुळे कुणाचं काही तोटा होतोय. जे काही होत असेल तो फायदाच होतो. आणि यातून पण तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, आयडिया येतात, बघायला मिळतात आणि तुम्ही पण तुमच्या घरी बनवू शकता, विक्री करू शकता. त्याचबरोबर हे तर मी तुम्हाला सांगतच असते. तर चला आता पुढचं दाखवते. त्याचबरोबर हे साडीचं साडीच्या लेसपासून बनवलेले हे पाऊच आहे बघा. आणि याच्यामध्ये नाही मी गोणी वापरलेली आहे, नाही फॉर्म वापरलेला आहे, फक्त साड्यांची लेस आणि एक फक्त असा एक प्लेन कपडा घेतला होता आणि त्यापासूनच आपण हे बनवलेलं आहे. आणि बघा किती सुंदर असं दिसत आहे. ज्या घरात बेकार पडलेले लेसेस होत्या त्यांचा रियूज करून मी खूप सुंदर असे पाऊच बनवून दाखवलेले आहे. याचा तुम्ही मल्टिपल वापर करू शकता, एव्हरीडे वापर करू शकता आणि अशा प्रकारचे पाउचेस तुम्ही बनवून विक्री पण करू शकता. तर याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी हे बघा अशा पद्धतीने जे टाकाऊपासून टिकाऊ म्हणताना बसण्यासाठीचं बसकर म्हणा, आसन म्हणा, जेवतानी वगैरे किंवा घरामध्ये काही फंक्शन वगैरे असतील तर तेव्हा बनवण्यासाठी दाखवलं होतं. आणि याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आणि त्याचबरोबर बघा इथे मी बॅक साईडनं अशा पद्धतीची जी घरात चादर होती फाटलेली जुनी पुराणी ती वापरात आणलेली आहे. आणि त्यानंतर इथे छोटे छोटे जे पीसेस दिसत आहे तुम्हाला, हे जे कपडे आपले वेस्ट होते त्याचा रियूज केलेला आहे. आणि साईडला पण ही जी पट्टी दिसत आहे स्क्वेअरच्या साईडला, हे पण आपण सेपरेट सेपरेट जोडलेले आहे. याची पण संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या YouTube channel Varsha फॅशनवर ऑलरेडी अपलोड आहे. तुम्हाला मी याची कटिंग स्टिचिंगची लिंक पण कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि अशाच पद्धतीने खूप सारे मी बसण्यासाठीचे बसकर म्हणा किंवा डोरमॅट डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर ही पण एक डोरमॅट आहे बघा, आणि ही पण आपण जुन्या कतरणांचा वापर करूनच बनवलेली आहे अस्तरच्या कापडांची. आणि ही पण बसण्यासाठी बसकर म्हणून वापरलेली आहे. आणि याच्या पण बॅक साईडनं मी इथे अशा पद्धतीने चादरचाच वापर केलेला आहे. तुम्ही गोणीचा पण वापर करू शकता, मी काही काही गोणीचा वापर करून पण दाखवलेला आहे. त्याचबरोबर ही एक टिफिन बॅग आहे बघा, आणि ही फक्त आपण एकाच म्हणजे आयताकृती कापडापासून बनवलेली, याला कुठे आपण जोड वगैरे दिलेला नाही बघा. बॅक इथं बॉटमच्या साईडने पण बघा जोड नाही, जो काय असेल तो अखंड एकच कपडा आहे. आणि साईडला पण आपण वेगळी काही पट्टी जोडलेली नाही, जे काय असेल ते फक्त एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये मी फॉर्मचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर ब्लाऊज पीस पासून आपण ही बनवलेली आहे. आणि याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आणि तुम्हाला content आवडत असतील किंवा माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला.
तुमचं लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचे असते. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय हा करत असते. तुमचे काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर ही पण एक बघा अशा पद्धतीची बॅग आहे आणि हिला मी वरतून एकही पॉकेट नाही बनवलेलं, जे काय असेल ते मेन पॉकेटच आहे. आणि हिचा तुम्ही मल्टिपल वापर करू शकता, कपडे पण ठेवू शकता आणि त्याचबरोबर टिफिन बॅग म्हणून पण हिचा वापर करू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ठीक आहे, ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी नक्कीच आजचे जे content दाखवले आहे ते युजफुल ठरणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी एक अशा पद्धतीची पण टिफिन बॅग दाखवलेली आहे. टिफिन बॅगचे खूप सारे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या साईजच्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ही पण एक आपण याला साईडला मात्र आपण हे जो कडाचा पट्टा आहे तो सेपरेट जोडलेला आहे. जसं की आपण ह्या बॅगला आहे तो अखंड जोडलेला होता, म्हणजे याला कुठेही साईडला पण पट्टी जोडलेली नाही, जे काय असेल ते सगळं एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं होतं. त्या तुलनेत ही जी टिफिन बॅग आहे हिला आपण फक्त जी साईडची जी पट्टी आहे ना ही सेपरेट जोडलेली आहे आणि याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर बघा बॉटमच्या साईडने कुठेही आपला जोड वगैरे आलेला नाही, हा पूर्ण एक आयताकृती पीस होता, फक्त साईडला आपण इथे जो वेगळी पट्टी आहे जो दोन कडाच्या साईडचा बेस आहे तो स्टिच केलेला आहे आणि याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही नक्की बघा. त्यानंतर पुन्हा ही एक टिफिन बॅग दाखवली आहे आणि हिला पण पायपिंग आपण वेगळ्या पद्धतीने कशी करायची ते दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बॅग शिवून झाल्याच्या नंतर पायपिंग न करता अगोदरच फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही बॅग बनवलेली आहे. जशी की ही बॅग आपण एकाच कापडापासून बनवली आहे, याला साईडला वगैरे कुठे दुसरी पट्टी लावली नाही. सेम त्याच पद्धतीने ही पण एक टिफिन बॅग आहे ना, हिला पण आपण ह्या जो बॉटम पासून तर कडेचा कोणताही पार्ट आपण वेगळा नाही जोडलेला, जे काय असेल ते एकाच आयताकृती कापडापासून आपण ही जी टिफिन बॅग आहे ती बनवलेली आहे. याच्यामध्ये पण तुम्ही टिफिन बॉटल ठेवू शकता, त्याचबरोबर handbag, shopping bag, lunch bag म्हणून तर तुम्ही याचा वापर करूच शकता. आणि वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या साईजचे मी तुम्हाला टिफिन बॅग बनवून दाखवलेले आहे. त्याचबरोबर ही पण बघा एक म्हणजे एकदम पार्टीवेअर लुक देणारी अशी ही पर्स म्हणा किंवा हँडबॅग मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. बघा साडीच्या कापडावरती तुम्ही मॅच अशी पर्स बनवू शकता किंवा म्हणजे तुम्हाला फक्त एखादा मोबाईल वगैरे ठेवायचा असेल आणि एखादी छोटीशी पाण्याची बॉटल, तर अशा पद्धतीने तुम्ही पर्स बनवू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे बघा. आणि याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्हाला या सर्वांची कटिंग स्टिचिंगची लिंक मिळून जाईल. त्याचबरोबर ही पण बघा एक अशा पद्धतीची पर्स आहे आणि इथे पण मी ब्लाऊज पीस आणि एक साडीची लेस आहे तिचा वापर केलेला आहे. बॅक साईडने पण बघा अशा पद्धतीने, मला वाटते काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा इथे मी झिपचा झिप न वापरता वेलक्रोचा वापर केला आहे आणि आतमध्ये इथे दोन पॉकेट आहे आणि याच्यामध्ये मी गोणीचा वापर न करता फक्त एक कापडी शॉपिंग बॅग असते बघा, आपण मार्केटमध्ये नवीन कपडे खरेदी करतो तेव्हा मिळते ती, तर तिचाच वापर केलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही स्लिंग बॅग म्हणू शकता किंवा स्टायलिश पर्स किंवा हँडबॅग पण म्हणू शकता, अशा पद्धतीची आहे, खूप सुंदर दिसते.
त्यानंतर हा एक छोटी होती पण कामाची आयडिया मी दाखवली होती. याच्यामध्ये आपण बघा शिलाईशी रिलेटेड जे मटेरियल असतं ना ते ठेवण्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर ज्या ताईंकडे कार असेल तर कारमध्ये पण तुम्ही या पद्धतीच्या बॅगचा वापर करू शकता. तसं मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो पण लावते, कुठे कुठे वापरात आणू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मनाने पण पाहिजे तिथे ही बॅग आहे ती वापरात आणू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर हे एक बघा अशा पद्धतीचं पाऊच आहे आणि हे मी फक्त सिंगल पॉकेटचं बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. त्यावेळेस त्याचबरोबर बनवून विक्री करण्यासाठी पण आहे. याची पण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केली आहे. त्याचबरोबर तुमच्या जसे रिक्वेस्ट येतात तसे पण मी व्हिडिओ बनवतच असते. आणि हे पण एक बघा अशा पद्धतीचं पाऊच आहे, अगदी हातामध्ये कॅरी करायला पण कम्फर्टेबल असतं बघा, म्हणजे जास्त छोटं नाही जास्त मोठं नाही, पण तुम्ही याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकता. आणि हे टू पॉकेट्स आहे, ते सिंगल पॉकेटचं होतं हे, आणि याला आपण टू पॉकेट बनवलेले आहेत बघा अशा पद्धतीने, म्हणजे मोबाईल ठेवू शकता एका ठिकाणी, कॅश वगैरे पण ठेवू शकता किंवा तुमचं A T M PAN card वगैरे, म्हणजे जे काही महत्त्वाचं ठेवायचं असेल तुम्हाला छोट्या मोठ्या ठिकाणी जाण्यासाठी, तर अशा पद्धतीचं मी हे पाऊच पण तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा, म्हणजे तुम्हाला यातलं कोणतं content आवडलं ते पण सांगा आणि अजून कोणते content बघायला आवडतील ते पण सांगा. त्याचबरोबर हे बघा, हे देवाची गादी बनवून दाखवा म्हणून अशी एक कमेंट आली होती, तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने मी इथे देवांची गादी म्हणा किंवा देवांचं वस्त्र पण म्हणू शकता तुम्ही बनवून दाखवलेलं आहे. तसंच मी या हे बॅक साईडनेच दाखवलं मी, सॉरी, कारण की इकडनं लेस लावलेली होती ते काय माझ्या आधी लक्षात नाही आलं. तर अशा पद्धतीने हे जे दोन लोड आहेत आणि ही गादी, याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. कडेकडेने बघा मी इथे लेस लावलेली आहे आणि याच्यामध्ये मी फॉर्मचेच जे कपत्र म्हणजे कापड असतं ना फॉर्म, तेच घातलेलं आहे, अशा पद्धतीने बनवलेलं आहे. त्याचबरोबर हा एक जो मूर्ती असते आपली देवघरातली देवाची मूर्ती, मी आता हे शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या मापचं बनवलंय, तसं काही नाही, तुम्ही छोटं मोठं पण बनवू शकता, कारण की फक्त इथे मी जी टीप मारली हे तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता. अशा पद्धतीने याचा मी साईडला तुम्हाला स्क्रीनवरती फोटो पण फ्लॅश करते. आणि त्यानंतर मैत्रिणींनो बघा मी इथे ओटीचा रुमाल म्हणा, ओटीचा बटवा पण तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, याचा पण स्क्रीनवरती पण फोटो देते आणि कशा पद्धतीने यूज करायचा ते पण सांगते. बघा अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये नारळ पण ठेवू शकता आणि बरंचसं ओटीचं सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे. बॅक साईडने पण बघा कुठेही आपली शिलाई वरतून दिसत नाही आणि अशा पद्धतीने आहे. याची तुम्ही अशा पद्धतीने ओटीचे रुमाल बनवून विक्री पण करू शकता. खूप ट्रेंड आहे, लग्न म्हणजे नवरीसाठी, डोहाळे जेवणासाठी वगैरे याचा वापर तुम्ही करू शकता. आणि बघा अशा पद्धतीने आहे, याची कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आता आपण काही कमेंट घेऊया. तर मी जेव्हा मागे पण असेच content दाखवले होते, म्हणजे पूर्ण जेवढे बनवले तेवढे एक दोन महिन्यामध्ये मी दाखवतच असते. आता ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीतच आहे, पण ज्या ताई ज्या ताई आता नवीन जोडले गेलेले आहेत, म्हणजे नवीन आपल्या varsha fashion चॅनलच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत, सबस्क्रायबर झालेले आहेत, तर त्या ताईंसाठी मी सांगत असते असं, म्हणजे मग जेणेकरून त्यांना जो व्हिडिओ बघायचा आहे त्याची लिंक तुम्ही मला मागू पण शकता किंवा मी कमेंट सेक्शनमध्ये या सर्वांच्या लिंक देऊन ठेवते.
आणि तुम्हाला शोधायचं कसं ते पण मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्या व्हिडिओ खाली मला अशा कमेंट येत होते की ताई तुम्ही होम डिलिव्हरी करता का? तर मी नाही करत ताई, कारण की माझ्या ज्या बॅग असते ना त्या होम डिलिव्हरी करायला कसं असतं, मी मागं पण तुम्हाला एक जर ज्या ताई माझ्या अगोदरचे व्हिडिओ बघता त्या ताईंना माहीत आहे मी रेक्झिनच्या कापडापासून पण बॅग बनवलेली आहे, अगदी रेडीमेड स्टाईल. आणि ते कसं रेक्झिन खूप महाग असतं, दो दोनशे अडीचशे रुपये मीटर असतं ते. आणि मग ते बॅग आपण एवढ्या महागाचं आणून पण शिवतो आणि परवडत नाही, कारण की कुरिअर चार्ज वगैरे पण असतो आणि जास्त किंमत सांगितली तर मग ते बॅग विकल्या जात नाही. आणि लोकलमध्ये विकायचं असलं ना तर परवडतं, कारण की मग कुरिअर चार्ज नसतो. मग इथल्या इथे जर म्हटलं तर ते विकल्या पण जातात, पण मग ऑनलाईन विकायचं म्हटलं तर ते जरा किंमत वाढते, त्यामुळं देणाऱ्यांना परवडत नाही आणि आपल्याला पण शिवायला ते रेक्झिनचं कापड आपल्या मी हाफ शटल मशीनवरच शिवते. मला कमेंट पण येतात तुमची शिलाई मशीन कोणती, तर माझी हाफ शटलच मशीन आहे ते पण मी सांगते. तर त्यावरती जड पण जातं, त्यामुळं मग मी काय होम डिलिव्हरी वगैरे करत नाही ताई. ताई किंमत सांगा व पैसे किती घ्यायचे समजत नाही. तर मी सांगते ताईंना तुम्हाला तुम्ही किंमत कशी काढायची. आता तुम्हाला जो लागणारा कपडा आहे, आता हेच एक उदाहरण घेते, याचा तुम्हाला लागणारा कपडा, लेस, अस्तर आणि ही जी आहे याचा संपूर्ण जो खर्च आहे तो तुम्हाला वजा करायचा आहे आणि त्यामध्ये तुमच्या मेहनतीचे जे पैसे आहेत ते ॲड करायचे आणि ती तुम्हाला किंमत ठरवायची आहे. आता ग्रामीण भागामध्ये खूप कमी किमतीमध्ये घेतात, तसेच शहरी भागामध्ये जास्त किमतीत म्हटलं तरी पण विकल्या जातं, तरी पण साधारणतः दीडशे, दोनशे, अडीचशे अशा पद्धतीने तुम्ही किंमत ठेवू शकता. आता मला विचारताना तर मी असं डायरेक्टली नाही सांगू शकत ना, कारण की तुम्ही कपडा कोणता आणताय, भारीतला आणताय, कोणत्या क्वालिटीचा आणताय, पुन्हा कस्टमरची काय रिक्वायरमेंट आहे, कपडा कसा पाहिजे त्यांना त्यानुसार किंवा त्यांचा कपडा असतो, तर मला पण नाही समजत. मग मी जसं आपण सांगतो ना एक, मग जसं बार्गेनिंग होईल त्या पद्धतीने ते विकलं जातं. त्याचबरोबर मी जेव्हा साडीला फॉल लावला होता ना तर आपल्या साध्या शिलाई मशीनवर हाफ शटलला, तर त्या टाईम त्या व्हिडिओ खाली पण अशा कमेंट येत होते की ताई तुमच्यामुळे हे काम पण सोपं वाटतं, कारण की ज्या ताईंना साडीला फॉल नाही लावते किंवा मी या अगोदर ब्लाऊज डिझाईनचे पण व्हिडिओ दाखवले आहेत, ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग पण आहे, तर ते पण दाखवलं होतं, तर मला पण खूप भारी वाटतं. आणि तुम्ही असेच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या आणि तुमचे काही सजेशन असतील, काही तुमचे अजून म्हणजे मी काय इम्प्रूव्हमेंट करावी ते असेल तर ते पण सांगत चला. आता मागच्या व्हिडिओमध्ये पण मला श्यामलताईंनी सांगितलं होतं की तुम्ही जे व्हिडिओ व्हिडिओ बनवता त्याचं जे बनवलेली वस्तू आहे त्याचं थंबनेलला ठेवा, म्हणजे आम्हाला शोधायला अडचण येणार नाही. तर आता मी ते पण चेंजेस केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला जी वस्तू मी बनवणार आहे त्याचा डायरेक्ट थंबनेललाच फोटो लावते, म्हणजे ज्या ताईंना कसं असतं काहींना लगेच शिवायला वेळ नाही भेटत, मग त्यानंतर शिवतात, तर मग तेव्हा शोधायला अडचण येऊ नये त्यामुळं. आणि अजून पण काही चेंजेस करायचे असतील तर ते पण सांगा आणि त्याचबरोबर तुमचं काही मत असेल ते पण व्यक्त करा. आणि तुम्हाला मी जे कलेक्शन दाखवलं त्यामुळे नक्कीच तुम्हाला पण थोडीफार आयडिया आली असेल की कशा पद्धतीने तुम्ही बनवून विक्री करू शकता किंवा मग गिफ्ट म्हणून तर देऊ शकता, पण बनवून दोन पैसे पण कमवू शकता, अशी पण थोडीफार आयडिया आली असेल. आणि ज्या ताईंना माहीत असेल की ऑनलाईन कसं विकतात मीशोवरती, ॲमेझॉनवरती, ते मला पण माहीत नाही, त्याला जी एस टी रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागतं. आता मीच नाही कधी केलं तर ते तुम्हाला कशी माहिती सांगणार, त्यामुळे त्याची माहिती मी नाही सांगू शकत. पण ज्या ताईंना माहिती असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या इतर मैत्रिणींना त्याचा उपयोग होईल आणि मलाही उपयोग होईल, कारण की मला पण माहीत नाही ऑनलाईन कसं विकल्या जातं ते, म्हणजे थोडीफार आयडिया येईल. तर I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि खरंच मला खूप छान ऑडियन्स मिळालेला आहे. खूप गोड आहेत ताई आणि कमाल म्हणजे खूप छान कमेंट करता, माझं उत्साह वाढतो त्यांनी आणि कौतुक पण करता आणि त्याचबरोबर काही चुकत असेल तर ते पण सांगता, तर मला खूप भारी वाटतं. असंच तुम्ही कमेंट करत राहा.